इळभर बांधून असते
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, maza mitra shetkari YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण ह्या एका व्हिडिओ शेळीचा व्हिडिओ काढत आहोत.
तिला पण गेल्या बारीने मी दोन दिलती, वीस हजाराची झाली बघा दोन बोक.
दोन बोकडं पहिले येताना.
म्हणजे हे वीस हजाराची दोन बोकडं झाली का?
हा, आणि आता बघा तेरा हजार झाले एका बोकडाचं.
किती महिन्यात?
काय लबाड बोलायचं, पण वाट घातलं होतं,
नाही त्या आकारात वाटत घातलं, वाटत घातली ते.
म्हणजे
असं वाट घातलं हो, वाट्यावर मटण या गावात घेतलं,
हां
बरोबर तेरा हजाराची झाली काय?
हां हां
खपलं बघा ती बोकड एकच
एकच बोकड दिलं तर काय,
एकच दिलतो काल.
दिलत या.
आणि त्याच्या आधी दोन दिली काय?
हा, काय माणसं म्हणते ती मटण घेणारी, काय बाबा तुम्ही शिर्डीत सांभाळता आणि बोकडं बी चांगली असते ती, म्हणून ती वाट्यावर घातलं हो वाट.
हां, ते दोन दिलतो. हां मग
असं आहे काय? म्हणजे लोकांनी बळजबरी केली म्हणा की.
नाही नाही, या खोल्यावरची ती नाही ती गाव तिकडं खालतं
केली केली हा बरं लागली.
हां
तेवढं खपलं की मटण
हा यादी करतो ना.
बर बर बर.
वाट्यावरच असं कुठं मिळतं हो?
पण ह्याच्या अगोदर पाठ झालती का बोकड का बोकडच?
दोन बोकडं पहिल्यांदा झाली व,
बोकडं दुई होती, दोन बी झाली, कालच्या पाणी एक दिलतो
हां
आणि पुन्हा कालच्या बारीने एकच झाली
वाट्यावर.
नाही नाही, पण दोन्ही पण येताला बोकडच झाली,
बोकड.
बोकड
हा, दोन
पाट
बोकड झालं.
बोकड.
नाही झाली.
नाही नाही नाही
नाही नाही, ती नाही का आमची भाऊसाई म्हणली मला पाठ झाल्यावर द्या.
हां, म्हणजे आता ही जी एकूण दोन येत झाली आणि
झालं नाही. हां दोन.
हा, ही तिसरा आहे,
आता ही तिसऱ्यांदा यायला झाली.
हां हां
ही शिळी आहे ही ह्या मालकाने सांगितलं की ही शिळी अडीच वर्षाची आहे. अडीच वर्षाची ना, अडीचच वर्ष हिला कंप्लीट झालेले आहेत.
अडीच वर्ष येतो.
हां
म्हणजे एखादी शिळी जर मोठी लय दिसली तर आपल्याला वाटतं की हिचं वय जास्त आहे.
नाही नाही नाही.
हा होय.
हं.
ही अडीच वर्षाची शिळी आहे.
हां, अडीच वर्ष.
शिंगावरून वगैरे तुम्हाला अंदाज यावा म्हणून हा व्हिडिओ आपण काढत आहे.
हां हां.
किती दिवस राहिलेत तरी
आता बघा की काय तर लक्ष ध्यानातच नाही हो, त्या म्हशीचं बी मांडलं नाही न या शिर्डीचं तर काय ध्यानात. गहू करत होता बघा
दिवाळीपत्र आहे तेव्हा दिवाळीपत्र.
दीपावलीपर्यंत आहेत?
होय होय, दिवाळी दीड
दिवाळी पत्र नाही ते नाही वैशाखातच आपल्या सोमराय जत्रेच्या आधी महिना असेल बघा, महिना नाहीतर एक.
दीड महिना असेल अंदाज. महिना.
दुधाला काय
एकटी शिळी असल्यावर जरा माज बी उशिरा करते म्हणते ती,
हां, नाही नाही, मोकळी काय असतं काय करते.
करते का माज?
होय होय, करते.
बर,
करते बी पण शरीरात कवा न्यायचं आणि काय हे असं.
हं.
माज कसा वरडून करते का बळसून?
पैसे म्हणजे आपण नाही न्यायची कोणाला.
बर बर. किती दिवसात माज करते तरी?
पहिली व्या
दोन तीन महिने पण गेली नाही,
किती?
ही बोकाड बघा सहा साडेसहा महिन्याचं इकलं बघा.
दोन तीन महिने.
साडेसहा महिन्याचं इकलं का?
हा,
हां,
बरं,
आणि पहिली बी बघा तशीच इकली, मोठी होती बोकड,
साडेसहा महिन्याचं इकलं म्हणल्यावर माज हिनं उशिराच केला असेल मग.
कुठं पांढरं नाही काय नाही, नुसती काळी काळी कुठ बघा, कुठं सुद्धा त्याला खून नाही ना पांढऱ्याची काय नाही.
ते आता दो तिला कमीत कमी तीन साडेतीन महिने झाले बघा आता.
सा हिला गाभण साडेतीन महिने.
होय होय, साडेतीन महिने झाले.
बरोबर. काय खोराक हे काय
म्हणजे आपला गहू
काय काय नाही तसं काय ठेवत नाही त्याला.
येल्यावर? बरोबर.
ते असं मोकळी असते हे राहणार ना,
खायला नाही बघा काय, अशी हिंडल एवढीच आणि एकटी असली ना बांधून
हां,
मोकळी सोडायची आपलं म्हणजे झालं.
हिंडतच नाही ती, जवळ असलं का खाती भीती कशाला बी व. आणि
हां
असं बुजार आहे.
एखादं दुसरं जोड असली का
हां,
हां,
मग काय करत नाही. पण आता त्याला हीच होईना काम रानातली.
कुत्र्या मांजराला दिसते.
काय म्हणलं जोड येतंय का नाही?
नाही नाही.
छान आहे, माहिती दिली आम्हाला, धन्यवाद.
<laughs>